बालकल्याण समितीला मंजुरीसाठी पाठवतो.
नाही नाही, पैशाची एक रुपयाची सुद्धा अपेक्षा करू नका तुमच्याकडे.
नाही, अपेक्षा आपण करतच नाही. त्यांचं काहीतरी मिसअंडरस्टँडिंग झालंय अडकल्याचं.
नाही नाही, अहो, कशाची मिस्टेक झाली?
नाही नाही, मिसअंडरस्टँडिंग नाही झालं माझं.
हां,
हा, 2 मिनिट, हा 2 मिनिट. ताई, तुमचा प्रस्ताव दिला सरांनी, तुम्हाला किती पैशाची मागणी केली होती?
1,500.
1,500 रुपयाची मागणी तुम्हाला केली होती सरांनी.
हो, लगेच दिले, लगेच फॉर्म भरलं की लगेच दिले.
तुम्ही 1,500 रुपये दिले त्यांना,
माझ्याकडे कॅश नव्हती, मी माझ्या भावाला ऑनलाईन टाकायला लावले.
ऑनलाईन टाकायला लागलं भावाला तुम्ही.
हो.
अच्छा ताई, तुम्ही केलं, तुम्ही किती पैसे दिले यांना? यांना किती पैसे? खरं बोला, काय नाही आपल्याला
सांगा बाबा, तुम्ही
नाही नाही.
तुमची योजना बंद पडणार नाही, काय नाही, खरं बोला.
सांगा, बिंदास सांगा
बिंदास सांगा, बिंदास, काय
किती पैसे दिले तुम्ही?
बाबा.
नाही तसं.
खरं बोला.
आपल्याला पैसे वापस घ्यायचे तर.
तुमच्याकडे पैसे नव्हते, बरोबर आहे, पण तुम्हाला मागणी किती पैशाची केली यांनी? ताई खरं बोला प्रामाणिकपणे, कारण तुमच्यासारख्या बाईला नंतर पैसे द्यावं लागणार नाही भविष्यामध्ये.
किती म्हणले होते तुम्हाला?
कारण ज्या बाईचा नवरा गेला, जी बाई विधवा झाली, त्या बाईला पैसे मागतोय हा माणूस. तुम्हाला मागितले का नाही पैसे? खरं बोला प्रामाणिकपणे. हो असेल तर हो म्हणा, नाही असेल तर नाही म्हणा. मागितले का तुम्हाला पैसे? मागितले ना ताई? किती मागितले तुम्हाला पैसे त्यांनी? किती मागितले ताई? 1,500 रुपये मागितले, बरोबर आहे की नाही ताई? हां, तर माझी मिसअंडरस्टँडिंग झालेली नाही आहे की मी जेव्हा प्रस्ताव द्यायला इथं आलेलो होतो, आदरणीय सरांकडे आलो होतो मी प्रस्ताव द्यायला, तेव्हा माझ्या भावाचे मुलं एक्सपायर, भाऊ एक्सपायर झालेला माझ्या 2015मध्ये. ही योजना माहीत झाली आपल्याला आता, ते बी लक्ष्मणरावामुळे योजना माहीत झाली. 2 मिनिट सर मी बोलतो, तुम्ही माझी मिसअंडरस्टँडिंग म्हणलात ना, मला ही योजना माहीत झाली लक्ष्मणरावामुळं.
8 वर्ष झाले. बोला.
तर मी काय केलं, इथं आलो, तुमच्याकडून माहिती घेतली, डॉक्युमेंट कोणते लागतात हे घेतलं, फॉर्म आणला, सगळे डॉक्युमेंट तुम्हाला आणून दिले. 3 प्रस्ताव तुम्हाला मी आणून दिले सर. 3 प्रस्ताव आणून दिल्यानंतर सर म्हणले 2-2 हजार रुपयाच्या हिशोबाने मला 6,000 रुपये तुम्ही जमा करा 3 प्रस्तावाचे.
नाही, चुकीचं आहे, चुकीचं आहे, हे चुकीचं आहे.
हां, नंतर मी म्हणलं सरांना की सर, मुलांची आई मोलमजुरी करते, 200 रुपये रोजाने कामाला जाते, तुम्ही असं करू नका, सरकारी योजना आहे. मग सर म्हणले 1,500-1,500 रुपयाच्या हिशोबाने तुम्ही 4,500 रुपये जमा करा. जसं की आता ह्या ताईकडून 1,500 रुपये त्यांनी घेतलेले आहेत की यांच्या कुणी ताई तुम्हाला ऑनलाईन यांना कुणी पाठवले पैसे?
माझ्या भावाने.
भावाने ऑनलाईन गुगल पे फोन पे केलं, म्हणजे 1,500-1,500 रुपयाच्या हिशोबाने मला 4,500 रुपये त्यांनी सांगितले.
हो, पण
मी सरांना म्हणलं सर मी एक कार्यकर्ता आहे, मी कार्यकर्ता आहे की मी चळवळीमधला कार्यकर्ता, मी तुम्हाला पैसे देऊ शकत नाही, तुम्ही सहकार्य करा, कारण की घरची परिस्थिती तशी नाही, तुम्ही त्यांचं काम करा, नाही तर मी तुमची तक्रार करेन. तर सर म्हणले ठीक आहे, मी तुझं काम करून देतो, मी तुझं काम करून देतो. सरांनी फॉर्म घेतले दिले, पण नंतर त्याच्यावरती काहीच केलेलं नाही आहे सरांनी. म्हणजे जे जे पैसे देतात त्यांचे त्यांचे कामं केलेले आहेत. माझ्या गावातले 10 लाभार्थी आहेत जवळपास, माझ्या गावातले 10 लाभार्थी जवळपास त्यांनी 1,500-1,500 रुपये सर तुम्हाला दिलेत, दिलेत विचारा म्हणजे समोरासमोर दिलेत.
विचारा त्यांना.
याच्यामध्ये हे असे सगळे आता उदाहरण समोर आहेत ना, असे कित्येक लाभार्थी तुमच्याकडे जेवढे अंतर्गत जेवढे तुमच्या येतात लोक, त्यांची लिस्ट घ्यावा, त्यांना ऑनलाईन कॉल करायचा, ते लोक नाही म्हणले तुम्हाला पैसे दिले सर मी तुम्ही जे म्हणतात ते ऐका मी, म्हणजे तुम्ही असं ह्या लोकांकडून पैसे घेतात, माझी मिसअंडरस्टँडिंग झालेली नाहीये, जे तुम्ही करतात ते खरोखर आहे.
तुमच्या वैयक्तिक तुमच्या फॉर्म बद्दल झाली, तुम्ही माझ्याकडं मार्चमध्ये प्रस्ताव दिली, 1 मार्चला.
सर मी तुमच्याकडे डिसेंबरमध्ये आलो,
ऐका ना तुम्ही, डिसेंबरमध्ये आले.
ताईचं नाव काय, तुमचं नाव काय?
तुमचं नाव काय ताई?
सुरेखा डिग्रजकर.
तुमच्याकडून किती घेतले?
1,500.
घेतले कशाचे?
हो, घेतले. फॉर्म भरण्याचे ते एकल बाल संगोपन
सर यांच्याकडून नाही, जोडे जोडे ह्या ताई बोलतात खरं, ह्या ताईला पण पैशाची मागणी केली पण ह्या देऊ शकल्या नाहीत पैसे, लक्षात घ्या.
नाही तर त्यांच्याकडे तर कोण देते तर
नाही तर त्यांची परिस्थितीच नाही त्यांची द्यायची त्यांना.
परिस्थितीच नाही ना, लक्षात घ्या.
परिस्थितीच नाही त्यांची.
म्हणजे असे कित्येक लोकांनी त्यांना पैसे दिलेले ऑलरेडी. माझ्या गावात 10 उदाहरणं, त्यांनी त्यांना 1,500-1,500 रुपये दिलेले आहेत. विशेष म्हणजे लक्ष्मणराव समोर दिलेले आहेत पैसे त्यांना. म्हणजे ही अशी परिस्थिती, गुगल पे फोन पे त्यांना लोकांनी केलेले, कॅश दिलेले त्यांना पैसे लोकांनी. हे मला याचं दुःख आहे, मला याची खंत आहे.
तुमचं नाव काय?
मी कपिल आडागळे, टाकरवण माझं गाव आहे.
अच्छा.
मला याची खंत आहे की ज्या मुलांसाठी, ज्या मुलांचे आई वडील एक्सपायर झाले, ज्या बाईचा नवरा गेलाय, त्या बाईच्या डोक्यावरचं पूर्ण छत गेलंय, त्या बाईकून हे अधिकारी पैसे घेतात. ही किती लज्जास्पद गोष्ट आहे. ही काहीतरी वाटलं पाहिजे आपल्याला. हा शासन एवढं ह्या मुलांसाठी एवढ्या योजना करतंय, हे करतंय, सगळं करतंय, हा आपण काहीतरी त्याची मर्यादा राखली पाहिजे आपण. ह्या अशा गोष्टी इथून पुढे झाल्या नाही पाहिजे, म्हणून हे आमचे प्रयत्न. मी हे झाल्यानंतर मी गेलो, कुठे गेलो, मी इथून गेलो ह्या पंचायत समिती गट विकास अधिकारी मॅडमकडे गेलो. मॅडम म्हणलं हे असे असे अधिकारी आहेत, असे असे पैसे मागतात. तर मॅडम म्हणल्या ते विभाग आमच्या अंतर्गत येत नाही. म्हणून मी काय केलं, मी तहसीलदार मॅडमकडे गेलो. तहसीलदार मॅडम म्हणल्या ते विभाग आमच्या अंतर्गत येत नाही. मग म्हणलं काय करावा, आणि सर म्हणले होते की वरच्या अधिकाऱ्यांना पैसे द्यावे लागतात, वरच्या अधिकाऱ्यांना जर पैसे नाही दिले तर काम होत नाही. म्हणून मला वाटलं बीडचे अधिकारी पण त्याच्यामध्ये सामील असतील. म्हणून मी काय केलं, मी उपायुक्त पुण्यामध्ये गेलो, उपायुक्त मोरे सरांना मी भेटलो, त्यांना लेखी तक्रार दिली मी की असा असा प्रकार हा आमच्या माजलगावमध्ये होतोय, तुम्ही जरा त्याच्याकडे लक्ष घाला. मी 8 तारखेला तक्रार दिली, तिथं लेखी तक्रार दिली. मी तक्रार दिल्याबरोबर आदरणीय साहेबांचे आमच्या गावामधील लाभार्थ्यांना फोन केले, तुमच्या गावामधील कपिल आडागळे यांनी माझी तक्रार केली, मी पैसे घेतो म्हणून. जर तुम्ही सांगितलं चौकशीमध्ये की मी तुमच्याकडून पैसे घेतलेले आहेत, जी तुमची योजना तुम्हाला मिळालेली आहे ती योजना बंद पडेल, म्हणून तुम्ही सांगू नका, असे आमच्या गावातल्या लोकांनी त्यांनी सांगितलं. लोक बोलत नाहीत, लोक घाबरतात, लोक अडाणी आहेत, लोकांचं अज्ञान आहे खूप मोठ्या प्रमाणात, त्याचा आपण गैरफायदा नाही घेतला पाहिजे. मी तक्रार देऊन जवळपास आज 8 तारीख आहे, आज जवळपास 20 दिवस उलटलेत, तर त्याच्यावरती कोणती चौकशी नाही आहे, काही नाही आहे. त्या दिवशी चौकशीचं मला पत्र पाठवलं 21 तारखेला की उद्या चौकशी आहे म्हणून. मला पत्र पाठवून अर्धा तासांनी परत ते आदरणीय मंगेश जाधव सर आहेत की पर्यवेक्षी अधिकारी म्हणून चौकशी समितीचे अध्यक्ष आहेत, ते म्हणले की चौकशी कॅन्सल झालेली आहे, जेव्हा चौकशी होईल तेव्हा मी तुम्हाला सांगेल. मी त्यांना म्हणलं सर चौकशी कॅन्सल झाल्याचं मला पत्र द्या तुम्ही. तर ते
नाही, तुम्ही आता साहेबाला तुमचे प्रस्ताव दिलेले आहेत तर किती फाईलचे दिलेले?
माझे 3 फाईलचे दिलेले प्रस्ताव मी त्यांना.
मग त्यांनी काय त्याच्यावर काय तुमची त्रुटी काढली का काय झालं?
त्रुटी तुम्हाला सांगतो सर, मी जानेवारीमध्ये त्यांना प्रस्ताव दिले, जानेवारीमध्ये त्यांना पूर्ण प्रस्ताव दिले मी त्यांना, उत्पन्न सर्टिफिकेट होतं, सगळं काय होतं. ते म्हणले इन्कम सर्टिफिकेट नाही आहे त्याच्यामध्ये, पण मी त्याच्यामध्ये ऑलरेडी इन्कम सर्टिफिकेट दिले. माझ्या प्रस्तावामध्ये एक पण डॉक्युमेंट पेंडिंग नव्हते, पण मार्च एंडिंग म्हणजे मार्च संपल्यानंतर फायनान्शियल इयर चेंज होत आहे, ऑफिशियली इन्कम सर्टिफिकेट लागणारच आहे. मग उशीर केला ना, मार्च एंडिंगपर्यंत माझी फाईल जायला पाहिजे होती, ती गेली नाही.
आता तक्रार काय तुमची?
मी सांगतो तक्रार माझी काय आहे तर, माझी तक्रार अशी आहे की बाल संगोपन योजनेसाठी लाभार्थ्यांना योजनाचा लाभ मिळवण्यासाठी हे आदरणीय अधिकारी 1,500-1,500 रुपये, 2-2 हजार रुपये घेतात. प्रत्यक्ष तुमच्या समोर काही उदाहरण आहेत, ह्या ताई खरं बोलल्यात, काही लोक बोलत नाहीत. असे कित्येक लाभार्थी आहेत, तुम्ही लिस्ट घेऊन पहा लाभार्थी, त्यांना फोन करून विचारा आदरणीय सर किती लाभार्थ्यांकडून पैसे घेतलेले आहेत म्हणून. यांच्या अंतर्गत जेवढे काही विभाग येतात, जेवढे काही गावं येतात, जेवढे काही तालुके येतात, त्या सगळ्या लाभार्थ्यांची चौकशी करण्यात यावी की त्यांच्याकडून किती किती पैसे घेतलेले आहेत म्हणून, आणि यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
तर आता तुम्ही समजा उदाहरणार्थ आता यांच्या आयुक्ताकडे गेलात ना तुम्ही,
उपोषण लावू आपण.
हा हो, घे ना सर, व्हिडिओ करा ना त्याचा, व्हिडिओ करा ना, सांगतो ना, सांगतो ना तुम्हाला.
आयुक्ताकडे गेलात ना, आयुक्त काय म्हणले? केलं ना?
बोला, तुम्हाला काय विचारायचं व्हिडिओ करा, बोला तुम्हाला कर ना, हां बोला बोला बोला.
नाही, ते माझं रेस्टॉरंट संपलं ना, रेस्टॉरंट संपलं घेतलं ना. मग ते आयुक्ताकडे गेलं तर आयुक्त काय म्हणले?
आयुक्त आदरणीय मोरे सरांनी डायरेक्ट हे आदरणीय सुधीर ढाकणे सर आहेत आपले बीडचे अधिकारी, त्यांना त्यांनी फोन लावला की अशी अशी परिस्थिती आपल्या अंतर्गत होते म्हणले ते डायरेक्ट त्यांनी चौकशीचे आदेश दिले त्यांना, फोनवरती माझ्या समोरासमोर दिले त्यांनी, ते चौकशी लावा म्हणले डायरेक्ट.
बीडचा. बीडला. हां. अच्छा. हां. अच्छा. मग मग यांचं आता काय, यांनी आपल्या फायली रिजेक्ट केल्या का?
माझं फाईल सर, मी जर तवाच पैसे दिले असते ना, लक्षात घ्या, तवा जर मी पैसे दिले असते तर मला मार्च एंडिंगला एप्रिलला पैसे पडले असते.
हां हां.
मी पैसे दिले
तर आता आपल्या फायली फायली काय आता रिजेक्ट आहेत आपल्या कशा आहेत?
पेंडिंग आहेत ना, प्रोसेसमध्येच. आता आता माझ्या फाईलचे मला पैसे, माझ्या फाईल तर मला मिळणारच आहेत.
अच्छा. हा ना.
माझं दुःख हे आहे की अशा महिलांना, ज्या बाईचा नवरा गेलाय, ज्या बाईचा नवरा वारलाय, ज्या बाईचं छत हरवलंय, त्या बाईला असा माणूस पैसे मागतो.
हां.
इथून पुढे कोणत्या अधिकाऱ्याने अशा महिलेकडून पैसे नाही घेतले पाहिजे.
बरोबर, एकदम बरोबर.
ही माझी तक्रार आहे की आपण सरकारी नोकर आहोत, आपल्याला पगार येतोय अशा असहाय्य महिलांचं काम करण्यासाठी.
त्याची कॉपी आहे का आपल्याकडे आयुक्ताची?
हो आहे ना, कॉपी आहे, आयुक्ताची कॉपी आहे, पत्र आहे, त्यांना ऑनलाईन मेल केला, ऑनलाईन तक्रार दिली मी. हे दुःख आहे की असं होतंय म्हणून, हे असं व्हायला नाही पाहिजे की यांना मदत करण्यासाठी सर बसलेले आहेत, यांना मदत करण्यासाठी बसलेले आहेत, हा त्यांना मदत करण्यासाठी बसलेले आहेत, पण त्यांचं काय होतोय, गैरफायदा घ्यायला लागले ना ते, गैरफायदा होतोय.
बरोबर. त्यासाठी असं नाही झालं पाहिजे.
ताई तुम्ही कसे कसे पैसे दिले सांगा बरं, तुम्ही काय काम करता ताई, तुम्ही काय काम करता ताई, तुम्ही काय मोलमजुरी काय करता तुम्ही?
थांबा
दोन घरी असता, कधी कामाला धंदा जाता लोकांच्या रानामध्ये?
घरीच असते पण माझ्या मुली जातात हो.
मुली जातात कामाला. मुलींचं वय काय आहे ताई?
मुलींचं वय 20 आहे, 21 आहे.
20 आहे, 21 आहे. ज्या वयामध्ये मुलींना नवरा वडील गेल्यामुळे मुलींना शिक्षण घ्यायची गरज असते, वडील गेल्यामुळे कामधंदे करावे लागतात, त्या कामाचे पैसे हा माणूस घेतोय, हे चुकीचं आहे का नाही?
हां हां. बरोबर. चुकीचंच आहे. पैसे घ्यायलाच नाही पाहिजे.
याच्यावर कारवाई झाली पाहिजे का नाही? हा ही खंत आहे, हा ही खंत आहे.
झाली पाहिजे, चौकशी होऊन झाली पाहिजे. त्यांच्यावर बी अन्याय झाला नाही पाहिजे आणि यांच्यावर नाही.
जे काही असेल ते खरोखर, आणि चौकशी करायची जर असेल ना, जेवढे काही लाभार्थी आहेत खरोखर प्रामाणिकपणे चौकशी झाली पाहिजे सगळ्या लाभार्थ्यांची, की बाबा तुम्ही लाभ घेण्यासाठी काही पैसे दिले आहेत का, याची खरोखर चौकशी झाली पाहिजे इमानदारीने, प्रामाणिकपणे.
हां. झाली पाहिजे.
मला म्हणत नाही कोणत्या अधिकाऱ्यावर विनाकारण अन्याय झाला पाहिजे, अजिबात त्या मताचा मी पण नाही, त्या मताचा मी पण नाही.
बरोबर. हा ना, चौकशी होऊन झालीच पाहिजे. दोषी असले तर झालीच पाहिजे.
जे खरं आहे ते झालं पाहिजे.
हे इथून पुढे तरी असं झाले नाही पाहिजे कोणती गोष्ट. ही खंत आहे, माझी भाऊजाई विधवा आहे.
आहे ना.
हा, उद्या समजा मी मेलो, मी गेलो, मग उद्या माझ्या बायकोवरती ती वेळ येणार आहे.
नाही नाही, तुम्ही काय करा, आता तुम्ही यांची फाईल कुठपर्यंत त्याची चौकशी करून एकदा जिल्हाधिकाऱ्याला भेटायचं.
सर मी सांगतो, माझी फाईल मी करून घेण्यासाठी मी तेवढा प्राबल्य आहे, मी तेवढा परिपक्व आहे.
तुम्ही आहेत पण बाकीचे बी लोक आहेत ना.
मी आदरणीय सरांनी काम नाही केलं तर मी आदरणीय आयुक्त सर मोरे सरांकडून मी काम करून घेऊ शकतो.
आहे बिलकुल बिलकुल बिलकुल.
पण ह्या महिलांनी काय करायचं, यांनी कुठं जायचं, कुठं जायचं, यांना माहित आहे काय?
हो ना, यांच्या अडचण आहे, यांनी अडचण आहे, बरोबर.
आता हा बोर्ड जो बाहेरचा आहे ना सर, सर ऐका, सर ऐका सर, हा जो बोर्ड बाहेर लावलेला ना, बोर्ड बाहेर लावलेला, हा 8 दिवसामध्ये बोर्ड हिथं होता, हिथं बोर्ड होता.
सर अशी पिळवणूक नाही झाली पाहिजे, पिळवणूक नाही झाली पाहिजे. बरोबर.
बाहेरच्या लोकांना माहीत पण नसायचं ऑफिस कुठं आहे काय म्हणून. हा इथं बोर्ड होता, होता का नव्हता सर इथं बोर्ड?
बाहेरून पलीकडे होता,
खाली बोर्ड होता. म्हणजे अशी परिस्थिती की
बाहेरून लावला होता, दर्शनी भागावर होता, पण बाहेरून होता, समोरच्या इथं नव्हता.
अनेक लोकांना म्हणजे ऑफिस पण माहीत नसतंय. तर विनंती अशी आहे की बाबा आपल्याला गव्हर्नमेंटनी अनावधानाने नोकरी तर मिळत नाहीत, आपल्याला नोकरी मिळालेली आहे गव्हर्नमेंटने, आपल्याला चांगल्या चांगलं आपल्याकडून चांगलं काम होण्यासाठी आपल्याला ह्या पदावरती बसवलेलं आहे. तर विनंती अशी की त्यांचे काम झाले पाहिजे, त्यांना पैशामुळे त्यांची अडवणूक पिळवणूक झाली नाही पाहिजे. भ्रष्टाचार होतोय मान्य, भरपूर ठिकाणी भ्रष्टाचार होतोय, पण अशा महिलांसोबत, अशा व्यक्तींसोबत तिचा नवरा वारलाय, ज्या मुलांचे आई वडील वारलेत, अशा लोकांसोबत हे चुकीचं आहे ना, हे नको व्हायला पाहिजे. आणि हे मी काय अचानक करत नाही, हे सांगितलं होतं सरांना मी, सर माझं तुम्ही काम करा, मला माहीत नाही आहे, माझं काम करा, नाही जर तुम्ही केलं तर मी तुमची तक्रार करेन, मी 6 महिन्यांनी तक्रार करतो डायरेक्ट ही.
सर आपल्याकडं काय कोणचे कोणचे येते, कोणचे कोणचे महिलाचे येतात आपल्याकडे, किती प्रकारचे?
आपल्याकडे फक्त कौटुंबिक हिंसाचाराच्या महिलांचे कामं असतात. त्याच्यानंतर बाळ.